नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सामान्य प्रशासन विभागाचे उपजिल्हाधिकारी संजीव जाधव यांना 50,000ची लाच घेताना रंगेहात अटक. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयातील सामान्य प्रशासन विभागाचे उपजिल्हाधिकारी संजीव जाधव यांना एका प्रकरणात 50,000 रुपयाची लाच घेताना मुंबईच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या 10 ते 15 अधिकाऱ्यांनी सापळा रचून अटक केली. मिळाल्या माहितीनुसार नुकतीच पालघरमधून त्यांची बदली रत्नागिरी जिल्ह्यातून राजापूर येथे झाली होती. मात्र एक वर्ष वाढवून मिळावे यासाठी ते प्रयत्नशील होते म्हणून पदभारही सोडलेला नव्हता. नियमानुसार सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करूनही फाईल क्लिअर करण्यासाठी उपजिल्हाधिकारी जाधवर यांनी वाडा येथील आदिवासी तक्रारदाराकडे 50,000ची लाच मागितली. तक्रारदाराला लाच देण्याची आर्थिक परिस्थिती तसेच मानसिक परिस्थिती नसताना त्याने मुंबईच्या प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. मंगळवारी दुपारी राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाच्या अध्यक्षांची पत्रकार परिषद पूर्ण केल्यानंतर उपजिल्हाधिकारी आपल्या कार्यालयात आले. त्यानंतर तक्रारदारांनी त्यांच्या कार्यालयात येऊन संपर्क साधल्यानंतर कार्यालयातच 50,000 रुपयाची लाच घेताना त्यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने झडप घातली. या दरम्यान अधिकारी कार्यालयातील सर्व कागदपत्रांची तपासणी करीत होते. या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये खळबळ माजली असून यामध्ये अजून आणखी कोण असू शकतो का, यासाठी पुढील तपास गुन्हे अन्वेषण विभाग करीत आहेत. वार्ताहर IndiaNews28 साठी श्याम राऊत, विक्रमगड विधानसभाची रिपोर्ट.